सस्ते साथी न्यूज एम एच अकरामध्ये शकील सय्यद संपादक यांच्यासोबत मी प्रमोद सस्ते आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल मोज मतमोजणी चालू झालेली आहे. पहिल्या फेरीमध्ये ब वर्गामध्ये जे निवडणूक झाले त्याच्यामध्ये अजित पवार एक्क्याण्णव मतांनी हे विजय, एकाण्णव मताचं लीड घेऊन म्हणजे पूर्ण एक्क्याण्णव विरोधात दहा असं मत घेऊन विजय झालेले आहेत. आणि आत्ता पुढील गटाची पुढील आता म मतमोजणी चालू आहे, त्या संदर्भातच आपण या ठिकाणी मतमोजणी प्रतिनिधी श्री शिवाजी बाबुराव खुमने यांच्याशी बोलतोय. नमस्कार साहेब.
नमस्ते.
काय परिस्थिती आहे आता? कारण ब वर्गाचं मतदान मोजून झाल्यानंतर मागासवर्ग प्रवर्गातील एक भोसले म्हणून त्यांचं आघाडीवरती असं एक चित्र पाहायला मिळालं. आतमध्ये काय परिस्थिती आहे?
नाही, आता ब वर्गातला तर निकाल लागला आणि इतर मागास आणि अनुसूचित जाती जमाती आणि जनरलमध्ये तर हे सगळं आता अनुसूचित आता जनरलमध्ये चालू झाल्यानंतर तुम्हाला कळेल की काय परिस्थिती ती.
हो जनरल.
तरी आता अनुसूचित जाती जमाती किंवा ह्या आता अण्णांच्या तिसऱ्या गटामध्ये अण्णा लीडवर आहेत, अण्णा लीडवर आहेत, फुल लीडवर आहेत.
अच्छा, अण्णा लीडवरती आहेत. मला प्रेक्षकांना सांगावं असं वाटतं की आज अतिशय ब्रेकिंग न्यूज आहे.
आणि
ही ब्रेकिंग न्यूज पूर्ण महाराष्ट्राला अतिशय खळबळजनक आहे की अण्णा त्यांच्या गटामध्ये लीडवरती आहेत. ही अंतर्गत आपल्याला खबर ही जी बातमी मिळालेली आहे, त्यामुळे प्रेक्षकांना मी निश्चितपणे सांगू शकतो की ही जी बातमी आहे ती पूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय संवेदनशील बातमी आहे. मला सांगा, आज कोणत्या कोणत्या गटाचं मतमोजणी चालू आहे?
आता पहिल्या सहाशे सहा गटामध्ये मतमोजणी चालू आहे, परंतु बाकीच्या अण्णांच्या तिसरा गट सोडला तर सगळीकडे एक दोन एक दोन मताचा फरक आहे.
ओके, म्हणजे खूप चुरशीचा सामना आहे.
चुरशीचा सामना, अतिशय चुरशीचा सामना. आणि आता काय काय गटामध्ये जे एक दोन तीन चार एक दोन तीन चार मतं ज्यादा आहेत ते ते तिथले त्यांचे जे असणारी ओरिजिनल मतं म्हणजे हक्काची मतं त्यामध्ये तिथं त्यांचं लीड दिसतं या.
ओके,
परंतु आता दुसऱ्या पेट्या फोडल्यानंतर त्यामध्ये आम्ही निश्चितपणे पुढेच राहू.
अच्छा, आपण सहकार बचाव पॅनलतर्फे आपण मतमोजणी प्रतिनिधी आहात आणि आपण चंद्रांना अण्णांच्या बाबतीत सांगताय की ते स्वतः लीडवरती आहेत.
बरोबर.
इतर ठिकाणची मतमोजणी झाल्यानंतर आपण आपल्या पॅनलमध्ये लीड झालेलं दिसेल. मगाशीच मी इतर चॅनलशी बोलताना एक प्रश्न मला विचारण्यात आला की नेमकं कसं चित्र आहे, म्हणजे आज दादा राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यावेळेस एवढ्या खाली लक्ष घालतात आणि त्यांच्यावरती तुम्ही प्रेम सुद्धा करता, ते मुख्यमंत्री व्हावेत ही सुद्धा सदिच्छा आहे तुमची, परंतु इथला जो मतदार आहे, इथला जो इथला जो ऊस उत्पादक शेतकरी आहे त्यांनी आपल्या पॅनलला एवढं चांगलं मताधिक्य देण्याचं कारण काय?
कसं आहे, अण्णा काकांचं कारखान्यामध्ये अतिशय काटकसरीने कारभार चालतो आणि त्या काटकसरीमध्येच त्या सभासदांचं हित असतं आणि ते हित जपासण्याचं काम अण्णा काका निश्चितपणे करतात.
अच्छा,
आणि त्याच्यामध्ये एक्सपेन्शन असू द्या, बाकीच्या कुठल्या काही नवीन नवीन काही गोष्टी असू द्या, त्यामध्ये काटकसर करणारे म्हणजे प्रामुख्याने राज्यामध्ये अण्णा काका यांचा पहिल्यांदा प्रथम गुरुशीची जोडी पुढं असते, नेहमी
एक गुरु शिष्याची जोडी आज पुढं असते आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना चांगला भाव कसा मिळेल, त्यांचं हित कसं जोपासलं जाईल ह्यासाठी त्यांचा प्रयत्न असतो.
प्रयत्न असतो.
तर त्यामध्ये अण्णा काकांच्या कार नेतृत्वाखाली जर महा कारखान्याला माळेगावला जर जास्त भाव दिला तर बाकीच्या कारखान्याला सुद्धा आणि बाकीच्या कारखान्याच्या सभासदांना सुद्धा त्याचं हित असतं, कारण त्याच्या माध्यम माळेगावच्या माध्यमातून बाकीकडे चार पैशाचं चांगलं बि बि बिल मिळतं.
एक एक रोल मॉडेल माळेगाव हा पूर्ण महाराष्ट्रासाठी सहकार सहकार क्षेत्रामध्ये ठरत असतो, रोल मॉडेल ठरत असतो.
रोल मॉडेल रोल मॉडेल आहे, क्षेत्रात रोल मॉडेल आहे,
त्यामुळे ही निवडणूक पूर्ण माळेगाव का परिसरासाठीच नाही तर पूर्ण राज्यासाठी निर्णायक आहे असं तुमचं निर्णायक आहे.
निर्णायक आहे. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
अगदी बरोबर. मला सांगा आता हे एकूण सभासद जे आहेत, एकूण सभासदापैकी आज सहकार बचाव पॅनल किती मतदान घेईल?
मतदान म्हणजे एक आठशे नऊशे हजाराच्या लीडने एक पॅनल नक्की येईल.
गट वाईज गट वाईज
गट गट गटवाईज झालं तरी कुठं दहा पाच मतं इकडे तिकडे, कारण पॅनल टू पॅनल मतदान होतं या, आणि त्यामुळं कुठंतरी एखाद्या वार्डामध्ये जर थोडं मागं पुढं होतं एक, पण आता अलीकडं अलीकडं लोक थोडं थोडं क्रॉस वोटिंग करायला लागल्यात, तरी पण बहुमतानं पॅनल टू पॅनल चाललंय.
अच्छा, म्हणजे मला मला प्रेक्षकांना सांगायला अतिशय आनंद होतोय की दोन्ही पॅनलमधून ज्या सभा झाल्या त्याच्यामध्ये क्रॉस शूटिंग करू नका ही सूचना प्रत्येक पॅनलनं दिली होती. आणि तेच चित्र म्हणजे इतका माळेगाव स परिसरातला जो माळेगाव सहकार साखर कारखान्याचा जो सभासद आहे, जो मतदार आहे, तो अतिशय प्रगल्भ कसा आहे याचं चित्र आपण बघतोय की प्रत्येक पॅनलमधले म्हणजे विरोधी गट असो किंवा सत्ताधारी गट असो ह्यांच्यामध्ये पॅनल टू पॅनलच मतदान झालेलं आहे आणि क्रॉस वोटिंगचे प्रमाण हे अत्यंत खूप खूपच कमी आहे. म्हणजे ही लढत चुरशीची होण्यापाठीमागं नेतृत्वाला मानणारा सभासद आणि शेतकरी जो आहे तो किती चाणाक्ष आहे ह्याचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये उदाहरण जर आपण बघितलं तर फक्त आणि फक्त माळेगाव सहकार साखर कारखान्यामध्ये. मला सांगा, एवढं चांगलं मतदान किंवा अतिशय प्रतिष्ठेची ही लढाई जी आहे ह्याच्या पा ह्याच्यामध्ये चेअरमन पदासाठी तिकडून दादा आहेत, इकडून अण्णा आहेत. चेअरमन पद निश्चित नंतरचा विषय आहे, परंतु हे मतदान हे काटेकोरपणे स्वयंस्फूर्तीनं सभासदांनी मतदारांनी केलं का त्यांच्यासाठी आपण काही विशेष प्रयत्न केले?
नाही का अण्णा काकांच्या नेतृत्वावरून सगळा सभासद वर्ग अण्णा काकांच्याकडे त्यांचा कल गेला, कारण ते काका अण्णा काकाच्या माध्यमातून आपल्या घामानं घामाचं कष्टाचं दाम ऊसाच्या माध्यमातून मिळतं, ऊसाच्या टनेजवर, तर ते चांगल्या पद्धतीचं पैसे अण्णा काका देऊ शकतात. कारण ह्यांना इकडं बाकीचे खाजगी कारखानदारी असल्यामुळं माळेगाव कारखान्याला शंभर दोनशे रुपये तीनशे रुपयाचा भाव हे कमी देत असतात, त्यांचं ते प्लॅनिंगच असतं. त्यामुळं हे दाखवायचं एक आणि करायचं एक अशी हे ह्या समोरच्या पॅनलची पद्धत असते. परंतु अण्णा काकाकडे तसं नसतं, जास्तीचा भाव देण्याचं काम त्यांनी ते करावं आणि तेच करतात, ह्यामध्ये शंका नाही.
हा एवढा मोठा जो विश्वास आहे अण्णांवरती किंवा काकावरती, हा विश्वास संपादन करण्यासाठी खूप मोठा काळ, खूप परिश्रम घ्यावे लागतात. आणि सर्वात महत्त्वाचं, आज अजितदादासारखे प्रस्थापित नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आज ज्यावेळेस चेअरमन होतात त्यावरती त्यांच्यावरती विश्वास न ठेवण्याचं कारण की आता हे सगळं चित्र नंतर स्पष्ट होईल, दादा येत आहेत का अण्णा येतात किंवा दादांचा पॅनल लीड घेतोय का अण्णांचा पॅल पॅनल लीड घेतोय, हे नंतरचं चित्र स्पष्ट आहे. पण आज आपल्यासोबत जे मतमोजणी प्रतिनिधी आहेत त्यांच्या सांगण्यावरनं आपल्याला समजतंय की निश्चितपणे अण्णाचा जो पॅनल आहे त्याला एक भावनिक कल ह्या मतदारांनी दिलेला आहे आणि त्यामुळं अण्णांच्या पॅनलला भरघोस मतदान मिळेल आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये पूर्ण महाराष्ट्राला ह्याचं एक आदर्श मूर्तिमंत उदाहरण आपल्याला प्रस्तुत होईल. मला सांगा, हा जो मतदार वर्ग आहे हा स्वयंस्फूर्तीनं आलेला आहे तिकडे आणि मतदान सुद्धा अगदी स्वयंस्फूर्तीनं झालेलं आहे.
बरोबर.
आता हे चित्र स्पष्ट होण्यासाठी काही थोडाच कालावधी, मग ह्याच्यामध्ये अजून काय सांगाल तुम्ही की जेणेकरून महाराष्ट्रातल्या अनेक जे आपले प्रेक्षक बघत आहेत त्यांना हे चित्र स्पष्ट होण्यास मदत होईल
हां, आता दुसरा दुसरं जे मतदानाच्या पेट्या आहेत त्या मतदानाच्या दुसऱ्या पेट्या फोडल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मतदान तुम्हाला अण्णा काकाच्या सहकार बचाव पॅनलला, शेतकरी पॅनलला दिसेल तुम्हाला.
दिसेल.
त्यामुळं आता हे थोडं थांबावं लागेल, म्हणजे थोडं थांबल्यानंतर तुम्हाला ऐकायला मिळेल की काय परिस्थिती आहे. कारण एक दोन पेट्या फुटल्यानंतर त्याचा कल बराच काय तुम्हाला समजून येईल आणि त्यामध्ये अण्णा काकाच पुढं असतील ह्याच्यामध्ये काही सांगण्याची गरज नाही किंवा ज्योतिषाने सुद्धा सांगण्याची काही गरज नाही.
धन्यवाद. आपण साथी न्यूज
बाजी पलटती बाजी पलटती.
बाजी निश्चितपणे पलटते. राज्याचं चित्र आपण सहकार सहकार महर्षी श्री चंद्र अण्णा तावरे यांच्या बाजूनं चित्र या ठिकाणी आपल्याला म्हणजे पूर्ण बहुमत जे आहे ते स्पष्ट होण्याचं दिसत आहे. बघूया आपण येणाऱ्या एक तासाभरामध्ये प्रत्येक गटवाईज मतमोजणी आपल्याला स्पष्टपणे आकडेवारीसहित पाहायला मिळणार आहे आणि आपण राज्याच्या निवडणुकीमध्ये सर्वांचं लक्ष लागलेली जी निवडणूक आहे त्याचं चित्र एक तासाभरात आपण आपल्या साथी न्यूज शकील सय्यदसोबत मी प्रमोद सस्ते एक तासाभरामध्ये आपल्यासोबत घेऊन येतोय. धन्यवाद. आपण साथी न्यूजशी बोलात आणि आम्हाला ह्या निवडणुकीचं जे आतील चित्र आहे ते स्पष्ट करण्यासाठी मदत केली.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. मुलाखत द्यायची का? धन्यवाद. मुलाखत द्यायची तर असू द्या, ठीक आहे. तुम्ही जेवण केलं का? चालतं, हे काढा, भेटू पुन्हा. आणि थोडं आत आहे हो, कधी जाणार लावेल लावेल. आधी एक दोन तासांनी सुद्धा निकाल लागला, निकाल घेऊन शंभर टक्के.
प्लीज प्लीज
नाही नाही, ऐका ऐका, तुमच्याकडून आम्हाला सारखा कॉन्फिडन्सच देत आहे तुम्ही आणि आमची किंमत त्यातून वाढते. कसं आम्ही हां हो बरेच काय महाराष्ट्र महाराष्ट्र
हो केलं की चार हजार लोकांनी.
बघितलं आणि मग ते लाईक.